समू दीदी गाडी घेऊन गेलेली आहे आणि डेझी तिला बाय करून परत तिची येण्याची वाट बघत आहे. आज डेझीला माहीत नाही आहे की पप्पा येत आहेत म्हणून. समू दीदी गाडी घेऊन गेली की ती गेटजवळ जाऊन समू येण्याची वाट बघत असते. कधी गेटजवळ जाते तर कधी घरात येऊन बसते. बघा किती आतुरतेने समू दीदीची वाट बघत आहे. बघा बघा, अशी घरात येऊन शांततेनं बसलेली डेझी थोड्या वेळात जर पप्पा आले असे तिला दिसले तर तिची खुशी बघा ती कशी व्यक्त करते. गाडी दूर जरी असली ती गाडीचा आवाज ओळखते. बघा किती शांत बसलेली आहे डेझी आणि तीच डेझी आता थोड्या वेळात बघा. बघा तिला गाडीचा आवाज येत आहे. बघा बघा डेझी, बघा डेझीची खुशी बघा. पप्पा आले, डेझी किती खुश झालेली आहे. तिला समजत नाही आहे काय करावं आणि काय नाही. कधी घरात येत आहे तर कधी बाहेर जात आहे आणि पप्पा भोवती चकरा मारत आहे. डेझी खूप खुश झालेली आहे. पप्पा घरी नसले तर डेझी खूप शांत राहते. पप्पा आल्यानंतर डेझी खूप खेळायला लागते. बघा बघा किती चकरा मारत आहे.
Very good, very good.
बघा किती खुश झाली आमची डेझी.
बॉल दे, बॉल दे. बॉल काय है उसका?
डेझी, बॉल कुठे आहे?
Sit down, sit down, sit down.